सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गोरगरिबांच्या घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी मदत करणारे रवळनाथ हौसिंग फायनान्स सोसायटी ही खऱ्या अर्थानं सामाजिक परिवर्तन घडवणारी संस्था आहे, असं प्रतिपादन ज्ञानेश्वर मुळे यांनी केलं. रवळनाथ हौसिंग फायनान्सच्या चिकोडी शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. रवळनाथ कोऑपरेटिव्ह हौसिंग फायनान्स सोसायटीनं अनेकांचं घराचं स्वप्न पूर्ण करण्यास हातभार लावलाय. सोसायटीची चौदावी शाखा चिकोडी इथं सुरू करण्यात आली आहे. या शाखेचं उद्घाटन निळसोशी इथल्या श्री दुर्दुंडेश्वर सिद्ध संस्थान मठाचे पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजी आणि ज्ञानेश्वर मुळे यांच्या हस्ते झालं. यावेळी रवळनाथ फायनान्सचे संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले यांनी संस्थेच्या कामकाजाचा आढावा घेतला. सर्वसामान्यांचं राहणीमान सुधारण्यासाठी रवळनाथ संस्थेनं सुरू केलेल्या जनकल्याणाच्या कार्यात राष्ट्राची प्रगती असल्याचं शिवलिंगेश्वर महास्वामी यांनी नमूद केलं. जे काम सरकार करू शकत नाही ते काम सहकाराच्या माध्यमातून पूर्ण होत आहे, असं जगदीश कवठगी मठ यांनी म्हटलंय. चिकोडी शाखेचे चेअरमन ॲडव्होकेट जयपाल बोके, शाखा सल्लागार गुरुराज येळवट्टी मठ, सुनील कासगार, मल्लिकार्जुन मुगेरी, भीमाप्पा माळी, प्रशांत वरदाई, महेंद्र शहा, जयश्री नागराळी, शाखा अधिकारी गोविंद जोशी यांचा परिचय करून देण्यात आला. मंजित नागर मुन्नोळी, प्राध्यापिका जयश्री नागराळी, रवळनाथच्या उपाध्यक्षा मीना रिंगणे, डी के मायदेव यांची प्रमुख उपस्थिती होती.